उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठे असलेले डिंभे धरण 100% भरले असल्याने आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासून डिंभे धरणातून घोड नदी पात्रात 32 हजार क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून नदीकाठच्या सर्व गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. घोडेगाव येथील नदीवर असणारा घोडेगाव जुन्नर मार्गावरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली असून तालुक्यातील नदीकाठच्या शेती, स्मशानभूमी, बंधारे इत्यादी पाण्याखाली गेल्याचे चित्र अनेक गावात पाहायला मिळत आहे. भीमाशंकर, आहुपे, बोरघर, पाटण खोऱ्यात पडणाऱ्या संततधार पावसामुळे धरण क्षेत्रात पाण्याचा साठा वाढत चालला असून विसर्ग करावा लागत आहे. जर अजून 48 तास संततधार अशीच चालू राहिली तर चिंता वाढवणारी आणि काळजी करण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून प्रशासन लक्ष देऊन आहे. Tiger Times साठी रवींद्र लोखंडे, मंचर.